वृश्चिक राशी चोवीस तासांत दोन प्रभावी महागोचर, सूर्य आणि गुरु तुमचं भाग्य कसं बदलतील? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. आकाशात काहीतरी मोठं घडतंय. वृश्चिक राशीसाठी दोन हजार पंचवीसचा मे महिना खऱ्या अर्थानं ब्रह्मविश्वाचा संदेश घेऊन आला आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर सध्या जे दोन अतिशय प्रभावशाली महागोचर होत आहेत ते तुमच्या संपूर्ण जीवनचक्रात मोठ्या बदलांचं दार उघडणारे आहेत. एका बाजूला गुरु बृहस्पती मीन राशीतून मेष राशीत संक्रमण करत आहे आणि दुसऱ्या बाजूला सूर्य वृषभ राशीत प्रवेश करत आहे. ही दोन्ही ग्रहस्थिती मिळून एक अशा प्रकारचा राजयोग आणि भाग्ययोग तयार करत आहे जो केवळ बारा वर्षांनंतरच पुन्हा घडतो. हे दोन्ही गोचर तुम्हाला न केवळ आर्थिक यश देईल, तर तुम्ही जिथे हात लावाल तिथे प्रभुत्व, प्रतिष्ठा आणि सत्ता मिळवण्याची ताकद देईल. या लेखात आपण हे दोन्ही महागोचर कसे वृश्चिक राशीच्या जीवनाला नवा आकार देतील, कोणत्या क्षेत्रात लाभ देतील आणि तुम्ही कोणते निर्णय घ्यायला हवेत हे अत्यंत तपशीलवार, भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. दोन. महागोचर एक. गुरुचा राशीपरिवर्तन आणि षष्ठ भावातील परिणाम. गुरु म्हणजे बृहस्पती, देवगुरु, ज्ञानाचा स्रोत, भाग्याचा कारक आणि धर्म, अध्यात्माचा प्रतिनिधी. वृश्चिक राशीपासून सहाव्या भावात गुरुचा प्रवेश होतोय, म्हणजे मेष राशीत. षष्ठ भाव म्हणजे काय? हा भाव शत्रू, स्पर्धा, आजार, कर्ज आणि संघर्ष यांचा कारक आहे. पण गुरु जर या भावात पोहोचला तर त्याचा परिणाम उलटा घडतो, कारण गुरु हा सात्विक, शुभ आणि दिव्यग्रह आहे. तो जिथे जातो तिथे अंधार नाहीसा होतो आणि प्रकाश निर्माण होतो. गुरुच्या गोचराचे सकारात्मक परिणाम. एक. गुंतवणुकीतून अचानक मोठा परतावा मिळेल, विशेषतः शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतलेल्यांना लाभ होईल. दोन. शत्रूंवर विजय. मागे लागलेले प्रतिस्पर्धी, कोर्ट कचेरीचे प्रश्न, कायदेशीर वाद हे अचानक तुमच्या बाजूने वळतील. तीन. कर्जमुक्तीचे संधी. जुनी कर्ज फिटतील, नवीन उत्पन्नाची साधनं उघडतील. चार. आरोग्यात सुधारणा. गुरु शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, मानसिक चिंताही कमी होतील. पाच. नवीन नोकरी किंवा प्रमोशन, विशेषतः सरकारी क्षेत्र, अध्यापन, वित्तीय संस्था आणि परदेशातील संधी प्राप्त होतील. गुरुचा मंत्र ओम ब्रॉम ग्रिय ग्रौ साह गुरवे नमः हे रोज एकशे आठ वेळा म्हणा. तीन. महागोचर दोन. सूर्याचा सप्तम भावातील संचार आणि प्रभाव. सूर्य हा आत्मा, प्रतिष्ठा, सत्ता आणि नेतृत्व यांचा प्रतिनिधी आहे. वृश्चिक राशीपासून सातवा भाव म्हणजे वृषभ आणि सूर्य तिथे प्रवेश करत आहे. सप्तम भाव सहकार्य, भागीदारी, विवाह, राजकीय संबंध, जनसंपर्क आणि व्यवसायाचा असतो.
सूर्यगोचराचे महत्त्व. एक. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील सन्मान, तुम्हाला मोठ्या लोकांशी संबंध निर्माण होतील. दोन. संपत्ती मिळण्याचे योग, खासकरून पितृप्राप्ती किंवा सरकारी फायदे. तीन. विवाहासंबंधी शुभ संकेत, जे लोक विवाहाची वाट पाहत होते त्यांच्यासाठी योग्य वेळ. चार. व्यवसायात नवीन भागीदारीचे प्रस्ताव, यशस्वी आणि दीर्घकालीन संबंध निर्माण होण्याची शक्यता. पाच. विदेश संपर्क आणि यश, विदेशात नोकरी, गुंतवणूक किंवा स्थलांतराचे दरवाजे उघडतील. सूर्याचा मंत्र ओम भ्रूणी सूर्याय नमः सकाळी सूर्यनमस्कारासह म्हणावा. चार. सूर्य अधिक गुरु एकत्रित परिणाम, राज लक्ष्मी योग निर्माण. जेव्हा सूर्य आणि गुरु एकाच वेळी अत्यंत प्रभावी स्थानी असतात तेव्हा राजयोग निर्माण होतो. हा योग तुमचा आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्तर एकदम वर नेतो. हा योग वृश्चिक राशीसाठी अदृश्य हात प्रमाणे कार्य करेल, जणू देव स्वतः पुढे येऊन तुमचं मार्गदर्शन करतो आहे. या संयोगाचे सामर्थ्य. एक. वक्तृत्व आणि प्रभावी संवाद, लोक तुमचं ऐकतील, तुमचं म्हणणं स्वीकारतील. दोन. नेतृत्वाची संधी, ऑफिसमध्ये किंवा समाजात नेतृत्वाची भूमिका मिळू शकते. तीन. आर्थिक झपाट्याने वाढ, एकाच वेळेस अनेक स्रोतांमधून उत्पन्न मिळू शकते. चार. धार्मिक आध्यात्मिक उत्क्रांती, गुरुकृपा तुमचं अंतर्मन जागवेल. पाच. वृश्चिक राशीच्या बारा प्रकारांवर लढत्या चंद्राचे संयोजन याचा प्रभाव. एक. शुद्ध वृश्चिक चंद्र, मानसिक बल वाढेल, आत्मविश्वास द्विगुणित होईल. दोन. वृश्चिक लग्न अधिक मकरचंद्र, सरकारी लाभ, यशस्वी कोर्ट निर्णय. तीन. वृश्चिक अधिक कर्कचंद्र, घर, गाडी, स्थावर मालमत्तेचा लाभ. चार. वृश्चिक अधिक मिथुन चंद्र, व्यवसायात विदेशी लाभ. पाच. वृश्चिक अधिक सिंहचंद्र, प्रसिद्धी आणि सन्मान वाढेल. सहा. वृश्चिक अधिक तुलाचंद्र, विवाहयोग, नवा व्यवसाय भागीदारीत. सकाळचे सहा वाजून चोवीस मिनिटे तासांत काय केल्याने फायदा होईल? प्रभावी उपाय. एक. सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा, तांब्याच्या लोट्यात जल, हळद, गूळ आणि थोडं गंगाजल मिसळा. दोन. गुरुपूजन, गुरुवारी पिवळा फळ, केळं, सफरचंद दान करा. तीन. सात पिवळ्या फुलांपासून गुरुयंत्र बनवा आणि ती पूजास्थळी ठेवा. चार. कर्ज असल्यास गुरुवारी एखाद्या ब्राह्मणाला पिवळं वस्त्र दान करा. सात. भविष्यातील तीस दिवस नकाशा कसा असेल? पहिले दहा दिवस मानसिक गोंधळ, जुन्या आठवणींचा प्रभाव. मधले दहा दिवस आकाशात स्थैर्य निर्माण होईल, संधी ओळखू लागाल. शेवटचे दहा दिवस कृतीचे दिवस. निर्णय घ्या, वाटचाल करा. आठ. अंतिम गोष्टी, ब्रह्मदेव तुमचं भविष्य लिहितो आहे. या दोन्ही महागोचरांचा एकत्रित प्रभाव म्हणजे जणू ब्रह्मदेव स्वतः तुमच्या आयुष्याचं नवं पान लिहितो आहे, जे तुम्हाला सत्ताही देईल, संपत्तीही देईल आणि सोबत आत्मिक समाधानही देईल.
जर तुम्ही आताच्या चोवीस तासांचा उपयोग योग्य प्रकारे केला तर पुढचे बारा वर्ष हे तुमच्या हातात असतील. ग्रह आपलं नशीब ठरवत नाहीत, पण योग्य वेळी घेतलेले निर्णय ग्रहांना आपल्यासाठी वाकवतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.